हाय, गुड आफ्टरनून. आता झालं सगळं काम वगैरे आवरून, आता जेवण वगैरे केलं आणि माझ्या बबलीला आज म्हणजे 11 महिने पूर्ण झालेत. म्हणजे 2-4 दिवस झाले 11 महिने पूर्ण झालेले, पण आज तिचं जरा ते सेलिब्रेशन करायचं आहे 11व्या महिन्याचं. ते रांगोळी वगैरे काढून काय करते काय माहिती तिची मम्मा, बघूया आपण. तुम्हाला पण दाखवते. तिची तयारी चालली आहे, हे बघा तयारी चालली आहे. तयारी झाली की मग दाखवते तुम्हाला कसं केलंय ते. 11 हे करायचं काढायचं आहे, ही करून देणार सारखी वडती या, नाहीतर माती बिती खाईल बहुतेक. बाबू इकडे बघ की, हो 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 हो, इथं कोण आहे? हो माझी बबली. 31 तारखेला बड्डे आहे तिचा. तुम्हाला बड्डेचा पण व्हिडिओ एखादा काढून दाखवेन. बड्डे माझ्या बबलीचा 31 तारखेला. इकडे बघ की, हो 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 हो, कोण आहे इकडे बघ की, हो बाबू. इथं चालली तयारी, थोडा वेळ लागेल अजून तयारीला. छोटंसंच आपलं घरगुती असतं, जास्त आम्ही काही आणत नाही वस्तू वगैरे, घरी जे असेल ना त्याच ह्याच्यात करत असतो. हिचा पहिल्यापासून करतो, म्हणजे 1 महिना पूर्ण झाल्यापासून 1 महिन्याचं 2 महिन्याचं असं करत आलो. आज आता 11वा महिना पूर्ण झाला, पण नव्हता वेळ, पण जरा कामं चालली होती त्याच्यामुळं मग नाही केलं. आता चाललंय थोडंसं करायचं. होईल हिचं कधी होते काय माहिती. 11 काढते. बॅक कॅमेरा होतो का बहिणी, काय माहीत होते का नाही, थांबा दाखवते. इथं चाललंय बघा, तिची तयारी छान चालली आहे. मकाच्या ना बारीक बारीक अशी उगवलेली मका होती ना, त्याची पानं पानं काढल्यात तिनं आणि त्या पानाचा 11 करायचं चाललंय. इथं हा शौर्य बसलाय, इकडं आहे अक्षरा नाव आहे या बाळाचं, अक्षरा. अक्षू इकडे बघ की, इकडे बघ की, हो हो. माझं नाव अक्षू आहे म्हणा. काय नाव आहे आपल्या बाळाचं? शू, अक्षू. आणि तुझं नाव काय आहे सांग, तुझं नाव सांग. शौर्य. काय? शौर्य नाव आहे माझ्या बाळाचं आणि हिचं नाव अक्षू. आमच्या 3 मुलं आहेत, एक तन्मयी, शौर्य आणि एक अक्षू. आणि आम्ही दोघी जावा आहोत. दिसतंय का जरा हात पण अगं तुकून येतोय असं करायला. इकडं चाललंय तिचं. तर गौरी तोंड दाखव का जरा,
नाही दिसत माझं तोंड.
व्यवस्थित दिसत नाही जरा. इकडं खिडकीची लाईट पडते ना, इकडं बघ बरं, इकडं बघ की. केलं तिने काम, तो तिने बसली डोक्याला हात लावून. पुरीने उचलली फुलं हो का, फुलं उचलून पळाली. त्याच्यामुळे मी बाहेर घेऊन बसली होती थोड्या वेळ, पण हेच आवरले का म्हटलं बघावं. नाही आज व्हिडिओ पण नव्हता काढला, म्हणलं काढावा थोडा, मग दाखव तरी काय चाललंय काय नाही आमचं.
झालं थोडंसं. मग फोटो वगैरे त्यात टाकेन वरनं, मग तुम्हाला बघता येईल कसं केलं आहे काय आम्ही, थोडेसे आयडिया तुम्हाला पण. आणि उद्या आम्ही ना काय ग ते लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणार आहोत, घरीच भरणार आहोत. ते पण तुम्हाला दाखवेन कसे भरायचे. ज्यांना कोणाला अजून भरले नाहीत किंवा भरायचे आहेत त्यांनी बघा एकदा कसे भरायचे काय. मग ते बघितल्यानंतर थोडंसं तुम्हाला पण समजेल काय काय त्यात लिहायचे, काय करायचे. आणि मग बघून तुम्ही पण तसंच करा. काय काय ऑनलाईन पण भरतायत, पण आता आमचे आणलेत घरी म्हणल्यावर भरतो घरीच. आणि मग ऑनलाईन बघू, मग ते दोन्ही पण लागतंय वाटतं म्हणतात, मग बघू. चालतंय, बाय बाय. मग मी फोटो वगैरे टाकते या यूट्यूबच्या म्हणजे कसे व्हिडिओच्या वरती, मग पहा तुम्ही. बाय बाय तोपर्यंत. चालतंय, भेटू उद्या, उद्याच्या व्हिडिओत. लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्र कशी जुळवायचे आणि ते कसं लिहायचं वगैरे ते बघू. चालतंय, ठीक आहे, बाय बाय. करतो आम्ही जरा सेलिब्रेशन. परत अजून रानात जावं लागेल, थोडंसं भाजीतलं गवत काढायचे, चिमटायची भाजी चिमटायची. तुमच्या इकडं काय म्हणतात ते सांगा मग. भाजीतलं गवत काढणे का चिमटणे. चालेल, बाय बाय, भेटू उद्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसा वाटतो आमचा व्हिडिओ, कुठून बघता काय. Bye bye.